आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज झालेलं आहे आता जे मिळालेलं आहे त्याबद्दल माझ्या ज्या भावना आहेत मी आमची नेते पवार आणि आमचे नेते प्रकुलबाई पटेल यांच्याकडे व्यक्त आहे आणि आमच्याकडे काय आहे की श्रद्धा आणि सबूत आणि नेत्या आहे आपण आपण ज्या पद्धतीचे काम करता किंवा ज्या पद्धतीने सांभाळता ते फक्त वाशिम सारखा एका कोपऱ्यात जिल्हा कुठे हा डिमोशन करायचा प्रयत्न दिसतोय काय खरंच तुमचाच असं नाही बरेच जर जिल्हे बघितले तर अजित पवार गटाचे जे काही का मंत्री आहेत त्यांना थोडस बाजूला याबद्दलच्या सगळ्या भावना आम्ही काही मंत्रिमंडळ मंत्रिमंडळातील माझ्या सरकार पवारांच्याकडे त्या दिवशी व्यक्त केलेले आहे बोलताय भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याच्यावर ना नाराज आहात का असं म्हणता येईल का आमच्या काय भावना त्या व्यक्त केलेल्या आहेत आणि श्रद्धाची सबुरी ठेवायची असते शिर्डीला जाऊन आल्यामुळे आणि काय आहे की ज्यावेळा अस युतीचं सरकार असत त्यामध्ये काही घटना अशा घडत असतात त्या संयमानं घेऊन आपले प्रश्न निकालात काढावे लागतात तर महायुतीच्या पालकमंत्री आणि पुन्हा याला आता मी आम्ही सगळी नाशिकलाच होतो दोन दिवस संपूर्ण आठवडे आणि आता नाशिक आणि रायगड स्थगिती तर मी वर्तमानपत्रामध्ये वाचलेलं आहे नेमक्या वरिष्ठांच्या कडे काय नेमक्या भावना व्यक्त ते तुम्हाला आज सांगायचं पालकमंत्री पुरावून सगळं आलेलं आहे असं म्हणायचं का कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता पुन्हा एकदा आपल्या गावे आलेल्या सगळ्या कलामुळं ते पुन्हा एकदा गावे आल्याचं सांगितलं जात आम्ही दोन दिवस होतो नाशिक मुक्कामी साईबाबांच्या चरणावर त्यामुळे आता आम्ही आलोय आता सकाळी त्यामुळे काय झालेल्या घटना काही मला आम्हाला माहिती नाही आम्ही आजून वर्तमानपत्रामध्ये वाचलं आणि ते सातत्यानं गावी येतात आपल्या शेती करायला येतात तुम्ही बैठ असता अनेक वेळा तुम्ही प्रसारमाध्यमांनी दाखवलेला आहे ते नातवाला घेऊन शेती करताय त्याला शेतीचा आनंद आहे ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री दावोसला गेल्यामुळं आता कदाचित मंत्रिमंडळाची बैठक होणार नाही म्हणून चार दिवस शेती बघायला गेले असतील अनेक ठिकाणी सर्व पालकमंत्री नेमले गेलेले आहेत त्याचं

जिल्ह्यात त्या त्या मंत्रीपद किंवा पालकमंत्री असा एक फॉर्म्युला जात आपण विचार केला तर त्या ठिकाणी शंभुराज पालकमंत्रीपद त्या ठिकाणी देण्यात आले म्हणजे एकूणच नाराजी ह्या सगळ्या प्रकरणावरून वाढते काय लावलेलं आहे हे असेल आणि तुम्ही म्हणता की खरं की साताऱ्यामध्ये कमी संख्या असून सुद्धा नेमलेला आहे आता मला मुंबईला गेल्यानंतर मी समजून घेईन की बाबा नक्की काय झालेलं आहे अब्दुल सत्तारांच्या सिल्लोडमध्ये अडीच हजार रोहिंगे सध्या सापडले किरीट सोमय्या त्यांच्यावर आरोप करतात कसं होत नाही आता पंधरा वीस वर्षापासून बांगलादेशी आपल्या देशात घुसखोरी करून आलेले आहेत अशा अनेक वेळा चर्चा झालेल्या आहेत त्यांना बाहेर काढणं

वडेट्टीवारांनी दावा केला आहे की आता शिवसेना एकनाथ शिंदे शिंदेची जे आहे त्याचं नेतृत्व उदय सामंत यांच्याकडे येणार आहे आणि एकनाथ शिंदे यांना डावण्याचा प्रयत्न आता सुरू झालेला आहे त्यांच्या सोबत वीस ते पंचवीस आमदार देखील असल्याचं दावा त्यांनी केला ही मला नवीन बातमी नाही तस शक्य आहे असं वाटतं का सहकार्य मला नाही वाटत खरं तर मला नाही वाटत एकनाथ शिंदेच्यावर ते सगळे मुख्यत्र आहेत मला वाटतं खर तर पालकमंत्री पदाची वाटण झाली की ते माघारी घेतलं जात पण रायगडच्या मुद्द्यावरून जे काही निर्माण झालं त्याच्यामध्ये माघारी घेतलं तटकऱ्यांचं सुद्धा डिमोशन करण्याचा प्रयत्न झालाय असं म्हणता येईल का कारण आपण पाहू की तुमच्या नेत्यांना कोल्हापूरचं पालकमंत्रीपद दावलं वाशिमला दिलं त्या ठिकाणी तटकऱ्यांना थांबवलं आता पुन्हा विचार करतायत नेमकं काय सुरू झालं एकतरी खूप उशीर झाला आणि त्याच्यात परत हा गोंधळ आता नेमकं तत्व काय जर ठरलं असेल तर त्या तत्वाबरोबर का काम म्हणजे व्हायला पाहिजे होतं तत्व कुठं बिघडलं की बाय अशा घटना होतात आता ते तत्व काय ठरलं होतं जे तिघा नेत्यांची काय चर्चा ते आम्हाला काय सांगितलेलं आहे आम्हाला सांगण्याची काही आवश्यकता नाही परंतु ज्या घटना घडता येत आणि जे ते बरोबर नाही व्यक्तीशः तुम्ही समाधानी आहात का एक अजितदादा पवारांच्या आणि अजित दादा पवारांचा दा जो आज शिवसेना राष्ट्रवादी पक्ष आहे तो श्रद्धा श्रद्धास विश्वास ठेवणार आहे पहाटेचा जो शपथविधी होता पहाटेचा जो शपथविधी होता त्याला जाऊ नये अजितदादा असं धनंजय मुंडे भाषण केलं त्यावेळेलाच मी त्यांचं ऐकलं की त्यांनी दादांना त्यावेळेला अडवलं होतं असं ते म्हणाले यापूर्वी काय ते मला कधी बोलले नव्हते तर मुंबईला गेल्यानंतर मी चर्चा करेन काय झालो पण हा जो हो काय पालकमंत्री पदावर सोडून आलेला आहे त्यावरून विरोधकांना ऐकतो पोलीस संजय राऊत म्हणतात फोन करायचं तेवढं बाकी ते काय संजय राऊतांचं ते काय खरं नाही ठीक आहे ज्याला तीन पक्ष एकत्र येतात युती सरकार असतं किंवा आपण कोहिलेशी गवर्नमेंट करतो त्यामध्ये मतमतांतर असू शकतात मला वाटते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावस म्हणून आल्यानंतर त्याचा प्रश्न मिटेल आणि मला वाटतं व्यवस्थितपणाने काम पालकमंत्री पदावर होईल आपण म्हणाला श्रद्धा तर बोले मग कोल्हापूरमध्ये काय मनालाच वाटतं आज मी काय सांगू शकत नाही आता एकंदरीत हे जे आता विषय आलेले आहेत ज्या ज्या विषयावर आता तुम्ही भाष्य भाषिकेलं त्याच्या चर्चा होईल फडणवीसाहेब आतावर पंकजे वन डे इच्छुक आहे मी समजा पण आजची तर झाली स्वतःला ठेवलेलं आहे सकाळपासून दोन तीन प्रतिक्रिया त्यांच्या झाल्या की मीड करणच आवडलं असते की मी पालक तुमची झाली असते आता हे बघा वीस वर्ष मी मंत्री आहे एकोणीस वर्ष आता हे सवला यामध्ये मी आहे चौदाच महिने पालकमंत्री या जिल्ह्याचा म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे <laughs> मला मिळाली सहा वर्ष खरं मी <laughs> लोकांच्या मनातला पालकमंत्री मीच आहे कोल्हापूर महानगरपालिकेत निवडणुकीची जबाबदारी शिर्डीतल्या सगळ्या तुमच्यावर टाकण्यात आलेले कोल्हापूर इचलकरजी जिल्हा परिषद हे आता साजिकच आहे ना पक्षाचा जो मंत्री असतो त्यांना जबाबदारी स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी स्वबळावर तुम्ही लढवू शकता का अशा पद्धतीची तयारी तुमची आहे नाही बघा आता आम्ही तिन्ही पक्ष बसू शिवसेना आणि भारतीय जनता सगळी नेते मंडळी बसू जिल्ह्यात ते आणि जिथे जिथं एकत्र जाण्याची आवश्यकता आहे किंवा एकत्र आमची ताकद आहे तिथे एकत्र लढू समजा एकेका प्रभागामध्ये तीन चार इच्छुक आहेत आमच्या आमच्या आणि आमच्या मध्य विभागणीमुळं जर एखादा पराभव होणार असेल आमचा दोन्ही पक्षांचा तर तिथं आम्ही कॉम्प्रोमाइज करू ते मैत्रीपूर्ण लढती करू परंतु कोल्हापूर महानगरपालिका इचलगिर्जी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद हे समन्वयाचा लढण्याचा आम्ही प्रयत्न करू

एक तर्फी महायुतीला पाठिंबा दिलेला आहे संधी दिलेली आहे आता त्यांच्या लक्षात आलेलं आहे बदलापूर अत्याचार प्रकरणी कोर्टाचा एक अहवाल आहे की पोलिसांनी अनावश्यक बळ त्यामध्ये वापरलं आणि पाच पोलिसांना दोषी ठेवलेलं आहे एकूण कसं वापर त्यामध्ये बघा आता एक घर घात देवेंद्र फडणवीस साहेबाकडे आहे आता त्याची योग्य ती दखल ती घेतील